हे घ्या सासूबाई, पिंकीचा फोन आहे.
हा हॅलो बाई. हा करमायले का नाही हो बाई? माय मला तू टी व्ही बघताना लय हे तू यायली व. मला वाटायले पिंकी मला टीव्हीच बघू देत नव्हती, नुसतं ते रिमोट हातात घेऊन खुटू खुटू चॅनल बदलत होती.
माय, माया हातात कवा रिमोट राहाव य, तू याच हातात राहाव की त्या गोपी बहूचा बघितलेला भाग पुन्हा पुन्हा बघाव.
बरं बरं बरं, तुझी सासू गिसू बरी आहे की? हे बघ पिंके, तुला जर त्रास देत असल तर सांग बरं, आपल्याकडे एक बाबा आहे, असं औषध देते की सासूला चुपच करते.
नाही ये माय, त्याची काही गरज नाही.
बरं, नवरा चांगला आहे की नाही? म्हणजे मुताड गिताड पिऊन येत नाही की? आता एका महिन्यात तुझ्या लक्षात आलंच असेल की.
हो, ते खूप छान आहेत, त्यांना कशाचंच व्यसन नाही.
बरं मग पगार आली की घेत जाय हातात आणि त्यातले पैसे दाबून सोनं मिनं करून ठेवत जाय, आडी अडचणीला कामी पडत असते, त्यालाच तर संसार म्हणतात. म्या नाही का, म्या बघ बरं किती सोनं करून ठेवलेलं आहे तर आता आडी अडचणीला कामीच पडेल की.
सासूबाई, तुमच्या संसाराचे धडे तिला नका शिकू. महिन्याच्या आतच माहित नाही मोठं तुमचं सोनं लय कामी पडलंय अडचणीत. पिंकीच्या लग्नाच्या वेळेस इतकी अडचण आलती तर दिलं नाही लेकाला, आणि तुमच्या मेल्याच्या माघारी तर लेक तर आम्हाला दिसू बी देते का नाही काय माहित, कवाशी काढून घेईल तर पत्ता नाही लागू देणार.